अरे आमचं बी लय गेलं वायाला कापूस का नाही, सगळे चापे बोंड गळाले तर खाली.
एवढ्या फवारण्या आहे कापस कशानं पावसानं?
अरे पाऊस काय थोडा पडायला का, ते झडीमुळं ते सगळा बुकना झाला त्याचा. आता किती दिवस झालं एकदा तरी येऊन पंचनामा करा हे कर.
अरे बरं झालं, ये बाबा ये.
अरे ये, शेतातलं दाखवायचं नाही
काय झालं काय?
आज ग्रामसेवक त्याला टिती येणार आहेत म्हणून कळालंय,
का? येणार.
हां.
मग वाटवून उठायचं नाही इथून. त्यांना आमच्या तुझ्या शेतात न्यायचे का?
हो, पिंटू म्हणला रे मला की सगळेच बोंड चापे सगळे गळून गेले म्हणून पावसानं.
हा. अरे बाबा, माझ्या वावरात पाणी घुसलंय, सगळं सोयाबीन तूर पालती पडली आहे.
गळाले ते.
लय मेहनत केली त्यानं, राब राब राबून काय कवा येते करा.
हा.
पाच सहा फवारण्या केल्यात, पाच सहा.
अरे मदत वावरात निघणार बी नाही काही, तेवढं खर्च झालाय रे.
कुठं काय राहिलं आता?
अवघड आहे हो.
आला का नाही ग्रामसेवक तलाठी आले, पहिलं आपल्या वावरात नेऊन दाखवायचं त्याला.
बरं येऊन बी काही उपयोग होईना हो. ह्याच्या आधी किती बाऱ्या येऊन गेले.
आणि ते म्हणाले नुसतं ते पाहणी करा, ही पीक पाहणी करा आणि ही पीक पाहणी करा. अरे ते
मोबाईल नाही शेतकऱ्यापाशी, काही नाही, कुणाला नाही हवं पीक पाणी करायला.
तू केलं नाहीस का अजून?
कवा मोबाईलच नाही जवळ, मोठा मोबाईल लागते म्हणे त्याला.
मायला मग तुला तर मग तसलं काहीच भेटत नाही मग ते.
काहीच नाही, काहीच नाही हो.
अरे ते चल ना बी रे, ते नेटवर चल ना बी, काहीच होईना.
काही बी शासन न्यारच काढून ठेवायला रे बाबा हे.
अरे पीक पाहणी करायला यावं तर लागेल की.
या कापसाचे बोंड बी नासून गेले
हा.
नासून गेले,
आणि होते ते चापे गळून बी गेले, काही राहिलं नाही शेतकऱ्याचं.
काही राहिलं नाही, चाक वाटोळं झालं.
ग्रामसेवक 10-5 मिनिट थांबू, 10-5 मिनिटामध्ये ग्रामसेवक येतो म्हणलाय, काय ते त्याला देऊ का, झालं काही तर ठीक आहे, नाही
हम्म. हम्म.
अरे आतापर्यंत काही आलं नाही ते आता कुठून येणार आहे काय?
तर काय इलाज नाही. हां इलाज.
पिंपळदरी मंडळच वगळालंय दरभारीच.
साहेब आले काय?
साहेब
साहेब राम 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 राम. तुमचे चरण कुठं आहे दाखवा आम्हाला,
कसला
काय झालं?
तुमचे चरण दाखवा बाबा.
काय झालं राम?
सगळं आमचं वाहून गेलं, हे गेलं, तुम्ही आता आलाव, कशाला आलाव आता तरी?
पिंपळदरी बरीच गाव सापडलं तुम्हाला.
मी पाहणीच करायला आलोय.
हां
ताण टेन्शन घेऊ नका. असं आपल्याला गव्हर्नमेंटने सगळ्या योजना दिलेल्या आहेत.
हां
आपण सगळी पूर्तता करू. पाहणी
अहो आतापर्यंत केलं तर पिंपळदरी मंडळ दरभारीच वगळलंय, दरभारीच.
करू आपण. आता पाहणी करून आलोय ना मी आता.
चला.
हे डोंगर पटा जरा बाजूला टाका त्या गंगतेडीहून. त्या गंगाखेड तालुक्यामध्ये सगळं चालय, पण त्या पिंपळदरी मंडळालाच काही नाही गेलंय.
करू. ती पिंपळदरीची फाईल घे रे.
बघा बरं का आहे.
करू ह्याच्यामध्ये आपल्याला आता आम्ही सगळं आणले, आपण सगळी पाहणी करू आता.
हां
चला चला चला, आमचं बघ, आमचं बघ.
बघा हो का, चला
उभं सोयाबीन होतं ते बी उगवून गेलं,
हो का, हे बघा, हे हो का, हे पालतं किती पडले हो का पाण्यानं, सगळं पाणी साचलं होतं हे.
हे हाव काय वाळून गेलं सगळं, करप्या आल्या करप्या
ते नाश झाला सगळा.
काही नाही, पुरी पापुडी पडले हो का, हो का, हो का, हे असले झाले साहेब.
त्या पावसानं.
हो का, हो का, बघा हे, हो का, हो का, बघा, हो का, काय राहिले या सोयाबीन मध्ये आता? हे शेतकरी फाशी घेणार तर काय मग काय
त्याला काय आहे आता, याला काय नाही,
नाही नाही, सर्व शेतकऱ्यांना ज्याचं नुकसान झाले त्यांना सगळ्यांना अनुदान भेटणार आहे शासनाकडून.
करते मग?
तुम्ही काळजी करायची गरज.
आम्ही डिक्लेअरच नाही की नाव आपलं मंडळाचं डिक्लेअर नाव नाही, सगळं वाया गेलं हो का सगळं हे.
कापसाला बोंड राहील नाही, बोंड
याला काय आहे हो का, याला काही नाही हो का. हे सगळं हे पाहुण्या पावसानं सगळं बुकना झालंय, पाणी गुडघ्या इतकालं वावरायनं होतं काय, ह्याला काय लागन?
होत होतं ते उगवून गेलं, नासून गेलं.
उगवून गेलं, नासून गेलं.
आता बघा तुमच्या ह्यानं काही होतंय का काय हे?
एवढं आमचं गायकर तालुक्यामध्ये पिंपळदरी मंडळ टाकायला हवा. नासधूस झालेली बघा हो का कसलं झालंय.
सगळं तुमच्या हातात असतंय.
ठीक आहे, बघू चल.
हा.
साहेब, तेवढं लक्ष देऊन करा बरं का आमचं.
हो,
बघा बरं का साहेब.
साहेब, हो का इकडे बघा, तुमच्या का नाही चरण आम्ही धुताल,
लक्ष ठेवा.
हो ना.
एवढं लक्ष करा गड्या.
कार्यकर्ते, मी एक साहेबांचा कार्यकर्ता असल्यामुळं इकडून ह्या मला त्या रस्त्यानं जायचं होतं, ह्या रस्त्यानं आलोय. तरी तुमचं एवढं नुकसान झालेलं मला माहीत नव्हतं. मी तुमची तक्रार वरी देतो. वरी.
साहेब, आम्हाला वाटलं
या बरं
साहेब चालू वाटलं आपल्याला काय, आपल्याला कुणी बी आला तर ग्रामसेवक
का
आपण काही झालं तर हे कार्यकर्ता चांगला दिसायला आपल्याला.
झाले. नाही, कार्यकर्ता चांगला आहे बरं का आता.
कुणी धरलं तरी काहीतरी सांगेल त्या गावाला, गाव खेळला जाऊन तरी सांगेल पिंपळदरी गावात
सांगतो म्हणला ना.
आपला ग्रामसेवकच कुठं आहे की कुणी बघाय राजी नाही आपल्या गावाला.
पिंपळदरी गावात गेलताव का नाही म्हणून तरी म्हणेल ते बिचारा.
नाही म्हणेन ना. आता कार्यकर्ता बरं आहे ते.
कार्यकर्ता बरा दिसला जरा ते.
बरं आहे ना जाऊन तर आपली त्या गायखेडला तहसीलमध्ये जाऊन काही नोंद फिंद केली बिचाऱ्याने तर काय
नाही तर लय अवघड झाले, जगणंच अवघड झाले. बक्कळ आत्महत्या करून मेले हो शेतकरी.
कयाला वाचत येन आता एवढं नुकसान आणि हे
हा,
काय ते कसलं झालंय ते,
म्हणल्यास काय, चक धुरळा झालंय धुरळा.
याची पाळी आहे.
ह्याच्यानंच मारायले सगळे.